मित्र हो, व्हिक्टोरिया टर्मिनल्स ते thane अशी रेल्वे सुरू झाली ब्रिटिशांच्या पुढाकाराने आणि ब्रिटिशांच्या काळात. तेव्हापासून आजपर्यंत या रेल्वेमध्ये अनेक बदल करण्यात आले, अनेक तांत्रिक सोयीसुविधा करण्यात आल्या. पण आत्ता मुंबईची गर्दी ही गेल्या काही वर्षामध्ये इतकी प्रचंड वाढलेली आहे. प्रवाशांच्या संख्येतही वाढ झालेली आहे, रस्त्यावरच्या वाहनांच्या संख्येतही वाढ झालेली आहे, रेल्वेचं अपग्रेडेशन होतंय, अत्याधुनिकीकरण होतंय. पण हीच रेल्वे काही 2-5 मिनिटांसाठी जर बंद पडली, उशिराने धावायला लागली किंवा तिचा वेग मंदावला तर मुंबईकरांची पाचावर धारण बसते. आता याच रेल्वेच्या काही सेवा किंवा काही सुविधांसाठी, फलाटांची रुंदी वाढवण्यासाठी किंवा काही तांत्रिक कामांसाठी मध्य रेल्वेने thane आणि छत्रपती शिवाजी टर्मिनल्स या दोन ठिकाणी सुपर megablock घेतलेला आहे आणि मुंबईकरांचे सुपर डुपर हाल झालेले आहेत. पण या हालामध्ये सुद्धा mumbaiker आपल्या घड्याळाच्या काट्यावर धावण्याची सवय जपतायत, जोपासतायत, पण समाजातले काही घटक त्यांना साथ देत नाहीयेत. काय आहे हे सगळं मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आपल्या या न्यूज पोर्टलवरून आपण राजकारणाबद्दलच्या बातम्या देत असतो, मनोरंजनाच्या बातम्या देत असतो, इतर जगण्याच्याही बातम्या देत असतो, सर्वसामान्यांच्या आयुष्याशी निगडीत बातम्या आपण इथून देत असतो. आजचा दिवस जो उजाडला तोच मुळी मुंबईकरांसाठी काहीसा त्रासदायक घटनांनी आणि त्रासदायक गोष्टींनी उजाडला. याचं कारण काय, तर शुक्रवारी पहाटेपासून म्हणजे 12:30 वाजल्यापासून छत्रपती शिवाजी टर्मिनल्स आणि thane या दोन्ही ठिकाणी मध्य रेल्वेने सुपर megablock घेतलेला आहे. हा सुपर megablock किती तासाचा आहे, तर ठाण्यामध्ये आहे तो 63 तासांचा आणि छत्रपती शिवाजी टर्मिनल्स म्हणजे व्हिक्टोरिया टर्मिनल्स जुनं ज्याला आपण म्हणायचो ते, तिथे आहे तो 36 तासांचा. विचार करा मित्र हो, जर एक उपनगरीय रेल्वे 5-7 मिनिटांसाठी लेट धावायला लागली किंवा उशिराने आली तर मुंबईतल्या उपनगरीय स्थानकांवर किती गर्दी होते. आज ज्या वेळेला अशा पद्धतीत इतका मोठा सुपर megablock घेतलेला आहे मध्य रेल्वेने, मुंबईकरांचे काय हाल झाले असते. आणि हे हाल एकदा मुंबईच्या रेल्वेचे झाले की ते मग रस्त्यावर प्रतिबिंबित होत जातात. पण इथेही काही माणसं माणसांसारखी जगत नाहीयेत आणि वागत नाहीयेत हे आज लक्षात आलं. आणि विशेषतः कोण आहेत तर याच्यामध्ये आहेत विशेषतः परप्रांतीय रिक्षावाले, टॅक्सीवाले. इतकंच नव्हे तर ज्यांच्याकडे रिक्षाचा व्यवसाय करून थोडेफार पैसे आले त्यांनी मुंबईमध्ये ola आणि uber taxi घेऊन आपली उपजीविका किंवा आपला धंदा पाणी सुरू केलं. ही सगळी मंडळी मस्तवालपणे आज मुंबईकरांशी वागताना दिसत आहेत. याचं कारण असं आहे, मुलुंड गोरेगाव विक्रोळी लिंक रोड जो आहे हा सकाळी प्रचंड जाम झाला होता. त्यानंतर जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवर तर म्हणजे वाहनांची प्रचंड रांग लागली होती, अक्षरशः मुंग्या सरकतायत अशी परिस्थिती होती. आणि हे सगळं कमी म्हणून की काय, ज्या माध्यमातून मिळेल त्या माध्यमातून आपल्या कार्यालयाच्या स्थळी किंवा आपल्याला इच्छित स्थळी जिथे जायचंय तिथे जाण्याचा प्रयत्न mumbaiker करत होते. यात प्रामुख्याने हाल झाले ते महिलांचे. मायभगिनींना या प्रचंड उकाड्यामध्ये बघा, दिल्लीचं तापमान 50 डिग्री सेल्सिअसच्या वर गेलंय, mumbai सुद्धा 40-42च्या आसपास तापमान घेऊन हे शहर घड्याळाच्या काट्यावर पुढे सरकते. पण आज मात्र ola उबरचे चालक, त्याचप्रमाणे riksha चालक, taxi चालक यांनी मुंबईकरांची अक्षरशः सत्व परीक्षा पाहिली. हे सगळं होत असताना एसटीने काय सांगितलं की आम्ही 50 बसेस सोडलेल्या आहेत, आम्ही कुर्ला, परळ, दादर या स्थानकांमधून बसेस सोडलेल्या आहेत. पण एसटीच्या बसेस या कशा असतात हे मी आपल्याला काही सांगण्याची गरज नाहीये. याचं कारण काय तर मुंबईमध्ये सुरू असलेला प्रचंड उकाडा, सुरू असलेली नागरी कामं, मेट्रोची कामं, मुंबईतलं धुळीचं साम्राज्य, या सगळ्यामुळे mumbaiker प्रचंड मेटाकुटीला आलाय. आणि जे अगदी परवा म्हणजे 15 तारखेला जे मोदींच्या रोड शोच्या वेळेला झालं की मेट्रो अचानक बंद केली गेली, कुणाला काही पत्ता लागलेला नव्हता आणि ती मेट्रो बंद झाल्यानंतर लाखो मुंबईकरांचे हाल झाले. या सुपर मेगा ब्लॉकच्या बाबतीतही असंच झालेलं आहे. राष्ट्रवादी आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की आता हा सुपर megablock जो आहे हा रेल्वेसाठी जरी गरजेचा असला किंवा रेल्वेच्या अत्याधुनिकीसाठी जरी गरजेचा असला तरी याच्यामधली पारदर्शकता मध्य रेल्वेचे अधिकारी जपू शकलेले नाही आहेत. अगदी शेवटच्या क्षणाला त्यांनी मुंबईकरांना सांगितलं आणि त्यामुळे मुंबईकरांना काय करायचं हेच कळेनासं झालं. याचं कारण आहे गेली 2 वर्ष वर्क फ्रॉम होम हा एक मुंबईचा रिवाज झालेला आहे आणि काही mumbaiker कार्यालयांमध्ये जाऊन देखील काम करतायत. यांना अचानक दांड्या मारणं किंवा अचानक सुट्टी घेणं हे देखील शक्य झालेलं नाहीये, कारण सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांचे दिवस आहेत. अनेक कार्यालयांमध्ये कर्मचारी वर्ग कमी आहे, त्यावेळेला जो आहे त्याला आणखी तास वाढवून काम करावं लागतंय, अधिक कामाचे तास द्यावे लागतायत. अशा परिस्थितीमध्ये आज जी काही मुंबईची स्थिती झाली होती ती अत्यंत हलाखीची होती. आणि हे सगळं होत असताना सरकार नावाचा विषय कुठे तर तो रस्त्यावर आपल्याला दिसत नव्हता किंवा प्रशासन कुठे हेही दिसत नव्हतं. याचं कारण काय, तर याचं कारण ज्यावेळेला ही वाहतुकीची कोंडी झालेली होती त्यावेळेला पोलिसांना आणि वाहतूक पोलिसांना देखील हे कळेनासं झालं होतं की करायचं तर करायचं काय. कारण अनेक ठिकाणी ताटकळत राहिलेले mumbaiker आपल्याला दिसत होते, वृद्ध दिसत होते, महिला दिसत होत्या आणि रुग्णही दिसत होते. ही आज मुंबईची दाणादाण या सुपर मेगा ब्लॉकने उडवलेली आहे. आता या संदर्भात काही गोष्टी तुम्ही आधी करायला हव्या होत्या असं काही राजकीय पक्षांनी रेल्वेच्या अधिकाऱ्यांना सुचवलं, पण रेल्वेच्या अधिकाऱ्यांना ते फारसं काही मनावर घ्यावंसं वाटलं नाही. आणि मग जी काही स्थानिक छोटी मोठी नेते मंडळी असतात ती कोणी मुख्यमंत्र्यांना लिहितंय, कोणी आणखी रेल्वे मंत्र्यांना लिहितंय, पण त्याचा काहीही उपयोग झालेला नाहीये. समाज माध्यमांवर आज मुंबईच्या या सगळ्या स्थितीचे जे 3:13 वाजलेले आहेत त्याचंही प्रतिबिंबित होणं आलेलं आहे. पण याच व्हिडिओमधून मला एक गोष्ट सुचवायची आहे. riksha चालक, taxi चालक ही समाजातलेच ते घटक आहेत. त्यांनी आज ज्या वेळेला mumbaiker अडचणीत आहेत, खूप मोठ्या प्रमाणात उपनगरात राहणारे नागरिक अडचणीत आहेत, त्यावेळेला आपल्या माणुसकीचं दर्शन दाखवण्याची गरज होती. मुंबईने अनेक संकटं पाहिली मित्र हो, म्हणजे मग कोविडची लाट पाहिली, त्याआधी mumbai जलमय झालेली पाहिली, त्या धार्मिक दंगली पाहिल्या. या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेला जो अस्सल mumbaiker आहे तो मुंबईचं स्पिरिट घेऊन जगताना दिसला. पण ते स्पिरिट कमी होतंय का? परप्रांतीयांचा वाढणारा टक्का हा या शहराबरोबर हातचं राखून वागतोय का? इथल्या मुंबईकरांशी तो सवतास उभा करतोय का? असा प्रश्न पडण्या इतपत परिस्थिती आज रस्त्यांवर दिसत होती. आपण आशा करूया की मुंबईचं देशभरात एक वेगळं स्पिरिट आहे. अशा काही मानवनिर्मित गोष्टी किंवा काही नैसर्गिक आपत्तीचे प्रसंग ज्या वेळेला येतील त्यावेळेला ही सगळी मंडळी मुंबईच्या स्पिरिटमध्ये स्वतःला डुंबवून मुंबईचं स्पिरिट दाखवण्याचा प्रयत्न करतील अशी आपण आशा बाळगूया. आणि हा जो सुपर megablock आहे हा फक्त काही ठराविक तासांचा नाही आहे, तो ठाण्यात 63 तासांचा आहे. त्यामुळे ठाण्याच्या पुढे जाणारी जी काही मंडळी आहेत त्यांच्या वाट्याला देखील असेच हाल येणार आहेत आणि इकडे मुंबईकडे ज्यांना कामाला जायचं आहे त्यांचेही असेच हाल होणार आहेत. आता मात्र riksha चालक किंवा riksha मालक, taxi चालक, ola uber या सगळ्या मंडळींनी थोडी आपल्या अंगची माणुसकी दाखवण्याची गरज आहे. कारण जीवघेणा उकाडा आणि त्यात महिला वर्गाचे होणारे किंवा रुग्णांचे होणारे हाल हे तरी या माणुसकीच्या धर्मातूनच या सगळ्या मंडळींनी बघणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे mumbai पोलीस आणि वाहतूक पोलिसांनी आपले डोळे उघडे ठेवून आणि या मुंबईकरांचे होणारे हाल हे जणू काही आपले हाल आहेत असं समजून वागलं तर मला असं वाटतं मुंबईचं हे स्पिरिट पुन्हा एकदा आपल्याला मुंबईच्या रस्त्यांवर दिसून येईल. आपण आशा करूया देशभरात ज्याचं कौतुक होतं ते मुंबईचं स्पिरिट आपल्याला मुंबईत पुन्हा एकदा पाहायला मिळेल.
मित्र, आपल्याला काय वाटतं, मुंबईचं जे स्पिरिट आहे हे देशातलं एक वेगळी गोष्ट किंवा एक वेगळं स्पिरिट म्हणून त्याच्याकडे पाहिलं जात आहे. परप्रांतीयांचे लोंढे आणि परप्रांतीयांचं या शहरावर होणारं आक्रमण मुंबईचं स्पिरिट गमावतोय का? आपल्याला काय वाटतं, आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि आपण व्यक्त झालेल्या मतांवर आपण पुढचा व्हिडिओ करणार आहोत. आपला पुढचा व्हिडिओ येईपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.